संतोष देशमुख हत्येप्रकरणी मोठी घडामोड समोर येते आहे, ती म्हणजे एसआयटी टीममधून नऊ अधिकाऱ्यांना बदलण्यात आलेलं आहे. एसआयटी मध्ये नवीन सहा अधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. संतोष देशमुख हत्येप्रकरणासंदर्भात ही मोठी अपडेट समोर येते आहे. एसआयटी टीममधून नऊ अधिकाऱ्यांना बदलण्यात आलेलं आहे. एसआयटी मध्ये जे अधिकारी आहेत ते वाल्मिक कराडच्या जवळचे आहेत असे आरोप बऱ्याच वेळा विरोधकांकडून करण्यात आले होते आणि त्यानंतर त्या दोन अधिकाऱ्यांना बदलण्यात आलं होतं आणि आता जी घडामोड समोर येते त्यानुसार यातल्या नऊ अधिकाऱ्यांना बदलण्यात आले आणि नवीन सहा अधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे.
धनंजय मुंडे यांच्या विजयोत्सव जो मिरवणुकीचा होता त्याच्यामध्ये सुद्धा यातले काही पोलीस अधिकारी कर्मचारी होते. यांची एस आय टी जी स्थापन झाली होती त्या कर्मचाऱ्यांबद्दल ऑब्जेक्शन हे संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांनी केलं हो घेतलं होतं. माननीय मुख्यमंत्र्यांकडे त्यांनी तशा प्रकारची मागणी केली होती आणि यास्तव माननीय मुख्यमंत्र्यांनी आदेशित केलं होतं की जर कुटुंबाचं ऑब्जेक्शन असेल तर ही एस आय टी बदला.